माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक शिबू सोरेन यांचं आज नवी दिल्लीतल्या रुग्णालयात निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही काळापासून ते मूत्रपिंड विकारानं त्रस्त होते. दीड महिन्यापूर्वीच मेंदू विकारामुळे त्यांना अतिदक्षता विभागामध्ये जीवनरक्षक प्रणालीवरती ठेवण्यात आलं होतं. झारखंडचे मुख्यमंत्री आणि शिबू सोरेन यांचे पुत्र हेमंत सोरेन यांनी समाजमाध्यमांवरती ही माहिती दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शिबू सोरेन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलंय. सामाजिक न्यायाच्या क्षेत्रामध्ये सोरेन यांच्या निधनामुळे खूप मोठं नुकसान झालं आहे. त्यांनी आदिवासी समाजाच्या हितासाठी आपलं सारं आयुष्य वेचलं असं राष्ट्रपतींनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर गंगाराम रुग्णालयामध्ये जाऊन शिबू सोरेन यांचं अंत्यदर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. शिबू सोरेन मातीशी जोडलेले नेते होते. सर्वसामान्यांच्या हितासाठी त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी, राजदचे नेते लालूप्रसाद यादव यांच्यासह अनेक मान्यवरांनी सोरेन यांना आदरांजली वाहिली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनीही शिबू सोरेन यांचं अंत्यदर्शन घेतलं. झारखंड सरकारनं तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे.